त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला. याचा फर्स्ट पार्ट तुम्ही पाहिलं आहे दर्याबाई पाडळीचा. आणि त्यानंतर आम्ही आलो श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान. आणि इकडे बऱ्यापैकी ना सगळे दर्शन खूप छान होत होते, कारण आहे ना अजिबात गर्दी नव्हती खंडोबाच्या मंदिरात, म्हणून मग दर्शन एकदम छान होत होतं.
त्यांच्याकडे येत हे येत असतील.
गाइस हम जाने वाले.
मला वाटतं 10-11च वाजले असतील आणि खूप ऊन पडलं होतं, डेंजर. पोहोचलो आता आम्ही, निघाले दर्शनासाठी. म्हणावं एवढी काही गर्दी नाही, सगळे ठिकाणी दर्शन व्यवस्थित होतील असंच वाटतं.
फुलं नाही घेतले.
घे ना. खूप दिवसातून असे दर्शन होत होते, फार छान वाटत होतं, कारण भरपूर दिवस झालं असं देवस्थळी गेलोच नव्हतो, पण आता आलो होतो आज. बऱ्यापैकी नाही का खूप जास्त असं पॉझिटिव्ह वाटत होतं. पण एक गोष्ट आहे, असं कंटिन्यू हातात कॅमेरा ठेवायचं म्हटलं ना तर लोक खूप विचित्र बघतात. पण त्याला लोकांचं काय करायचं, आपल्याला अजिबात फरक पडत नाही. तर सगळेजण असे बघत होते जसं काही नाही का पहिल्यांदाच बघतायत. कधी कधी खूप ऑकवर्ड वाटायचं, आता नाही वाटत, आता आम्ही बिनलाजी झालोय <laughs> त्याच्यामुळे आता काय असं वाटत नाही, चालायचं.
बघ आज बघ दिसली का? काय खाली.
बस बस. असं मी ऐकलंय, ज्यावेळेस खूप निगेटिव्हिटी आपल्याकडे येते ना त्यावेळेस आपल्याला आपले पाऊल बरोबर असे धार्मिक स्थळी वळतात, असं मी ऐकलंय आणि कुठेतरी वाचलंय पण. असंच रील बघता बघता मी म्हणजे एकदा असं वाचलं होतं किंवा रील पाहिली होती तशी. तर छान दर्शन घेतलं देवाचं आणि खूप भारी वाटत होतं, कारण आहे ना एवढं सुंदर दर्शन म्हणजे कधी होतच नाही असं दर्शन, पण आज सगळे दर्शन एकदम असे झाले आणि मला मेन म्हणजे तुमच्यासोबत पण शेअर करायला आले. तर मी त्यांची परमिशन घेऊन शूट केलं, मी असं न विचारता नाही शूट केलं.
उदेव.
इतकं मोठं मंदिर आहे ना, पण तुम्हाला अजिबात कुठे इथे कचरा काय बघायला मिळतील अजिबात नाही.
दाखव इकडे बघून दे.
नारळ पण एकदम व्यवस्थित फोडायची जागा वेगळी, तिथे पण खूप क्लीन, आणखी असं घाण कुठेच नाही किंवा ओलं चिकचिक असा हा प्रकार नाही किंवा कुठल्या प्रकारचा नारळ वगैरे फोडल्याच्या नंतरचा असा घाण वास वगैरे काही नाही.
हा भारी भारी दाखव गेले गोरा दिसशील अजून. आता रिटर्न निघालो आम्ही, दर्शन तर झालं.
एवढं छान वाटत होतं आणि एवढी स्वच्छता आहे मेन म्हणजे मंदिरात.
त्या माणसाला भेटा ना अगोदर.
तर त्यानंतर आम्ही निघालो.
काय करा याला.
आता कोणत्या ठिकाणी दीदी पुढचं? आता कसले तरी खळगे बघायला जायचं, रांजण खळगे.
त्यानंतर आम्ही इथं ज्योतिबाचं मंदिर होतं पुढे थोड्या अंतरावर आणि मग तिकडे आम्ही निघालो. आणि तिकडे पण गेल्याच्यानंतर मधलं काही शूट केलं नाही, मी डायरेक्ट मंदिरातलं शूट करते. भारी होतं ना. आणि नेमकं त्या सप्ताह चालू होता. तर आज इथे पण इतकी स्वच्छता, मला हेच कळत नाही, जे ट्रस्टेड ठिकाणं आहेत ना, म्हणजे देवस्थानं ट्रस्टला दिलेले, तिथे एवढी स्वच्छता नाही आहे. पण आहे ना असे जे मंदिरं आहेत ना इथे एवढी स्वच्छता, एवढी क्लिनिंग, एवढं भारी वाटत होतं ना. अखंड हरिनाम सप्ताह आणि इतकी सुंदर स्वामींची रांगोळी काढली होती ना, शब्दच नाहीत बोलायला.
हा
एवढं भारी, इतकी सुंदर कलर कॉम्बिनेशन, म्हणजे काय बोलायचं, एवढं भारी वाटत होतं ही रांगोळीकडे पाहून.
सुंदर अशी रांगोळी काढली. स्वामी
जिथे जाईल तिथे स्वामींचं दर्शन झालं. खरं तर स्वामी कायमच सोबत आहेत माझ्या, तिथे विषय नाही काही.
सप्ताह चालू आहे इथं. आता माझा काय आवाज पण येणार नाही, पण छान सप्ताह वगैरे चालू.
त्यानंतर आतमध्ये गेलो आणि पण आहे ना इथे गाभाऱ्यातलं मला शूट करता आलं नाही, कारण काळ भैरवाच्या मंदिरात आतमध्ये लेडीजला प्रवेश नाही आहे, म्हणून बाहेरचंच मी जे काही होतं ते बाहेरचंच शूट केलं.
भैरवनाथाच्या मंदिरात
आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आतमध्ये पण ही रांगोळी काढलेली होती अशी छानशी. आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणी आज रांगोळ्या होत्या, कारण मे बी सप्त्याची सांगता होती आज. आतमध्ये तर नाही गेलो, पण बाहेरून छान दर्शन घेतलं. आणि इथे पण मंदिराचा आजूबाजूचा परिसर जो आहे ना, मंदिरात आतमध्ये पण तुम्हाला कुठेच इथे एक कागद पण दिसणार नाही, एवढं छान स्वच्छ क्लीन.
मंदिराचा परिसर एकंदरीत तुम्हाला दाखवते. आता इथं ना सध्या आवाज येणार नाही कारण हे चालू आहे.
काय झालं? जायचं नाही म्हणला होत. नको पडू अजून. तर निघालो आम्ही.
इतकं भव्य मंदिर आहे ना हे की विचारूच नका. आणि त्यानंतर आहे ना इकडे वरती एक टेकडीवर एक मंदिर होतं, खूप जास्त पायऱ्या होत्या त्याच्या. पण मंदिरावरती जाईपर्यंत मला असं वाटत होतं की ते महादेवांचं मंदिर असेल, महादेवांचंच होतं, पण ते काल भैरव त्यांचाच अवतार आहे, त्यांचंच होतं. आणि पायऱ्या ते एवढ्या डेंजर होत्या ना इथल्या, तर विचारूच नका. हा नाही हा नाही असं म्हणत म्हणत आम्ही तेवढ्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. दीदी तर म्हणत होती मी खालीच थांबते, तर तिला बळच घेतली होती.
पायाचे तुकडे पडते आणि कामाला जायचं उद्या.
म्हटलं नाही चल आता इथपर्यंत आलोय तर खाली कशाला बसते. आणि इतकं इथे आजूबाजूला पण आहे, आता बाजूचं मी शूट नाही केलं, पण लाइटिंग वगैरे सगळीकडे लावलेली आहे.
सरळ सरळ ते वरती
मम्मी पण चढत होती पायऱ्या. तो भगवा दिसतोय, भगवा झेंडा, तिथे ते मंदिर आहे, देवस्थान आहे.
दिसतंय का?
आणि तिथे गेल्यावरती वरती गेल्यावरती कळलं ते काल भैरवांचं मंदिर आहे ते.
फायनली पोहोचलो वरती. भैरवनाथ.
सॉरी चुकलं, भैरवनाथाचं मंदिर आहे ते. तर माझ्याकडून बोलण्यात थोड्या चुका होतात तर समजून घ्या, कारण मला एक्झॅक्टली नाही माहिती एवढे ठिकाणांची नावं.
एवढं डेंजर पायऱ्या आहेत, पण एकंदरीत परिसर भारी आहे, छान वाटतं.
आणि इथे पण आजूबाजूचा जो निसर्ग आहे ना तो पण खूप भारी होता. आणि हे वरचं मंदिर नेमकं बंद होतं तरी बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि हे ना इथे बाजूला जे येलो कलरचे फुलं होते ना, हे हादग्याचे फुलं होते, लांबूनच मी शूट केलं आता ते.
छान आहे.
तर खूप एजेड लोक पण येतात वरकावरती, काय श्रद्धा असेल तर काय. नंतर मम्मी इकडून मंदिर बघत होती, दीदीची तर अवस्था बेकार झाली होती कारण एवढं चढून.
हो
आणि अलीकडे तिची तब्येत पण जरा बरी नाही आहे, तिची HB वगैरे सगळं कमी झालंय.
भैरवनाथ आहे. दमली काय? इकडून ये.
तर हा नाही करत, दमत थकत कशी तरी ती वरती आली.
ए खाली उतर.
तुला आपटी दी तिकडून चालू आहे. दीदी दमली इथं पायऱ्या चढून चढून.
मी तिकडून बघते मला कसं दिसणार नाही.
खूप उंच आहे ते.
दादा, देव पाहिला का?
बघितलं बघितलं. अंधार एवढं काही दिसत नाही, पण भैरवनाथाचं मंदिर आहे. आता इथून
त्या दिवशी ना त्या दिवशी देवाचं मंदिर उघडी.
दीदी कुठे जायचं आता? कधी? हा काय, आता रांजण खळगे तिकडे जायचंय. बस 5 मिनिटं.
5 मिनिटं बस आता इथं.
हा.
पळत जाऊ नको रे.
दर्शन घेतलं का दिदे? का डायरेक्ट येऊन बसली? घेतलं.
मामाच्या दिवशी आणि याच्या दिवशी.
कुठं नाही, भूक लागली आता.
बाहेर आलो, कुठं आलो तरी आमची मस्ती काही संपत नाही. ह्याची मस्ती चालू होती तिकडे. कानाला फोन लावला होता आणि सांगत होता ताई मावशीचा फोन आलाय, म्हणजे मोठ्या ताईचा फोन आलाय. काय करायचं ह्या पोरांचं? आमचे पोरं तर असे अँटिक पीस आहेत ना, हे दोन तर जास्तच आहेत. त्यानंतर रिटर्न निघालो आम्ही खाली जायला. इकडे आलोकचं आणि वेदाचं भांडण झालं होतं, त्याच्यामुळे तो रडत.
झाड कशाचं आहे ग ते पिवळ्या फुलाचं? भारी वाटतंय ते उन्हात. तर निघालो आम्ही दुसरीकडे.
काय झालं, कुठं जायचं आता?
कुंड, निघोज कुंड.
कुंड कुंड.
निघोज कुंड बघायला.
तिथं काय आहे?
तिथं असा धबधबा आहे आणि अशी दरी आहे आणि दरीत असे असे खळगे पडलेले आहेत पाण्याने.
हा. हा. हा.
त्या मंदिरात कसे,
ते एक आश्चर्य आहे थोडक्यात.
त्या मंदिरात कसं झालं?
तर व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय, धन्यवाद सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ.